हे बघा, चिनी मातीचं कुल्लड आहे, हे देखील आपण देऊ शकतो. असे सुंदर असं बाऊल आहे, ते देखील आपण देऊ शकतो किंवा असं आरतीचं ताट देखील देऊ शकतो आपण, वाण म्हणून देऊ शकतो. मोठं केळीचं पान आहे हे, सुंदर असं हळद कुंकूचं करंडा आहे, छान असं हे देखील. नमस्कार मैत्रिणींनो, मी Harshada Mhatre आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत युनिक असा वेगळा व्हिडिओ आहे. हळदी कुंकू चालू होत आहे, तर हळदी कुंकूसाठी वाण काय वाटायचं ती आयडिया आपण बघूया. आणि पहिला आपण ब्रॉचपासून सुरुवात करूया. हे बघा, मी ब्रॉच लावला आहे, नथीचं ब्रॉच आहे, अतिशय सुंदर असं. इथे आपण शोल्डरला लावू शकतो, निऱ्यांनाही लावू शकतो. याचप्रमाणे आपण सगळे वाण बघून घेऊया. हे बघा, अतिशय सुंदर असं नथ पिन आहे, साडी पिन. हे बघा, आपण असा एक गजरा देऊ शकतो आणि आपल्याला असं वाटतंय की गजरा त्याच्यासोबत अशी आपण एक नथ देखील देऊ शकतो. हे बघा, अतिशय सुंदर अशी आपली नथीची पिन आहे, साडी पिन. अशी नथ देखील देऊ शकतो आपण. असा हा रबर आहे, आंबाड्याला लावायला किंवा वेणीला देखील आपण लावू शकतो. हळदी कुंकूचं करंडा आहे, हे बघा, हे देखील आपण देऊ शकतो. हे बघा, ह्याच्यात हळद कुंकू असं ठेवायचं. हे बघा, अतिशय सुंदर असं मीनाकारीचं वर्क केलेलं आहे ह्याच्यावरती आणि त्याचा हळद कुंकू आणि ह्याच्यामध्ये तांदूळ देखील राहतील. हे बघा, हे देखील हळदी कुंकूचं करंडा आहे. अतिशय सुंदर असा दिवा आहे. हे बघा, हे बघा, कलशच्या डिझाईनमध्ये हळदी कुंकूचा करंडा आहे. हे पहा, छान असं ह्याच्यात हळद कुंकू आपण ठेवू शकतो किंवा इथे जागा आहे तिथे तांदूळ देखील आपण ठेवू शकतो. असे ब्रॉच आहे ते देखील देऊ शकतो आपण. हे पहा, मोराचं आणखीन एक हळद कुंकू आणि तांदूळ याच्यामध्ये ठेवू शकतो छान. हे बघा, अतिशय सुंदर असं हे आपण हळद कुंकू म्हणून वापरू शकतो किंवा असं शोपीस म्हणून पण ठेवू शकतो.
अशी मोत्यांची ठुशी आहे, हे देखील आपण देऊ शकतो. एक उत्तम असा ऑप्शन आहे आपल्याकडे. हे पहा, छान अशी मोत्यांची चिंचपेटी आहे, ही देखील आपण देऊ शकतो वाण म्हणून. ही बघा, ही मोत्यांची माळ आहे, हे देखील आपण देऊ शकतो वाण म्हणून. हे बघा, चिनी मातीचं कुल्हड आहे, हे देखील आपण देऊ शकतो. मस्त असं चहा प्यायला, जेव्हा जेव्हा चहा पिणार तेव्हा आपलीच आठवण काढणार. हे अतिशय सुंदर असं बाऊल आहे, ते देखील आपण देऊ शकतो किंवा असं आरतीचं ताट देखील देऊ शकतो आपण. हे बघा, छान असं. हे पहा, केळीचं पान आहे, ते देखील आपण वाण म्हणून देऊ शकतो. मोठं केळीचं पान आहे हे. हे पहा, हे छोटं केळीचं पान आहे, ते देखील आपण वाण म्हणून देऊ शकतो. हे अशी आपल्याकडे प्लेट आहे, ते देखील आपण देऊ शकतो वाण म्हणून. ही पहा, पाण्याची बाटली आहे, ती देखील आपण देऊ शकतो. हे पहा, अतिशय सुंदर असं हळद कुंकूचं करंडा आहे, छान असं. हे देखील आपण छान ऑप्शन आहे आपल्याकडे देण्यासाठी. आणि मोठ्यांसोबत, आता आईसोबत जर मुलगी आली तर आपण काय द्यायचं, आपल्याला प्रश्न पडतो. म्हणजे अशी हे पाऊच देऊ शकतो, अशी माळ आहे, ही अशी माळ देखील देऊ शकतो आपण छोट्या मुलींना. टिकटॉकचे चापा आहे, ते देखील मुलींना देऊ शकतो. मुली एकदम खुश. हे बघा, असे बॅगांचे ऑप्शन्स आहेत, हे असे आपण देऊ शकतो. हे बघा, हे छोटं चीज ग्रेटर आहे, ते देखील आपण देऊ शकतो. पिझ्झा कटर, हे बघा ॲपल स्लायझर, ते देखील देऊ शकतो आपण वाण म्हणून. हे पहा, आपल्याकडे अशी बॅग आहे, ती बॅग देखील आपण देऊ शकतो, म्हणजे लग्नाला वगैरे जायला वापरू शकतात. हे बघा, अशी साईड बॅग पण आपण देऊ शकतो ऑप्शन म्हणून, अतिशय सुंदर अशी आहे. हे बघा, अतिशय सुंदर अशी बॅग आहे, ही देखील आपण देऊ शकतो. दोन चेन आहेत. अतिशय सुंदर अशी खणाचा पाऊच आहे. हे बघा, दोन चेन आहेत त्याला, हे पण आपण वाण म्हणून छान ऑप्शन आहे आपल्याकडे, ते देखील आपण देऊ शकतो. हे बघा, बॅग अशी आहे, आपण ही बॅग देखील आपण देऊ शकतो. खणची छान अशी बॅग आहे. हे बघा, अतिशय सुंदर असं हळदी कुंकवाचं भांडं आहे, छान असं. हे देखील एक उत्तम ऑप्शन आहे हळदी कुंकूसाठी वाण देण्यासाठी, असंही आपण देऊ शकतो. हे बघा, ट्रे आहे एक छोटासा, त्याच्यामध्ये वाट्या आणि दोन चमचे आहेत.
हे पहा, अतिशय सुंदर असं हळदी कुंकूसाठी आहे. पानाचा आकार दिला आहे छान असं. हा पहा, पितळेचा दिवा आहे, अतिशय सुंदर असं, खूप छान आहे हळदी कुंकूचं वाण देण्यासाठी. हे पहा, हळदी कुंकूचं करंड आहे छान असं. हे बघा, एवढे सगळे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.